बाहेरून कुलूप, आतून कामकाज, तेही सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी. श्रीवर्धन तालुक्यातील बागमांडला ग्रामपंचायतीचा समोर आला विचित्र कारभार. यासंबंधी विचारणा करण्यासाठी गेलेल्या ग्रामस्थांना वापरली तेथील ग्रामसेवकाने धमकीची भाषा. राष्ट्रपुरुषांच्या तस्विरीखाली बसून घडला घृणास्पद प्रकार. ग्रामस्थांच्या रास्त मागणीला उत्तर देणे अपेक्षित असताना वापरलेली मुजोर भाषा खेददायक होतीच, किंबहुना असंवैधानिक होती, याचे झाले चित्रीकरण. माननीय तहसीलदार आणि जिल्हाधिकारी यांच्याकडे चौकशीची मागणी येणार समोर. Sahaj Samachar घेत राहील याबाबतचा पाठपुरावा. देशाचे पंतप्रधान स्वतःला प्रधान नव्हे तर सेवक समजतात. त्याच मानसिकतेतून संपूर्ण प्रशासन व्यवस्था आपले कर्तव्य पार पाडणारी असावी अशी त्यांची माफक अपेक्षा असताना स्वतःच्या पदनामातच सेवक असा उल्लेख असलेला ग्रामसेवक नावाचा महसुली कर्मचारी जेव्हा मुजोर होतो आणि त्याच्या तोंडून असंवैधानिक भाषा गरळ ओकली जाते त्याप्रमाणे बाहेर पडावी, एखाद्या जहरी सापाने विषारी फुटकार टाकावा अशा स्वरूपात असावी, हे पाहून संविधानात घालून दिलेल्या मर्यादांचे उल्लंघन नव्हे तर कडेलोट होत असल्याची जाणीव झाल्याशिवाय राहत नाही. संसदीय प्रणालीत ग्रामपंचायत सदस्यापासून देशाच्या पंतप्रधानापर्यंतच्या पदाधिकाऱ्यांना काही हक्क, कर्तव्ये, साधन सुचिता घालून दिलेली असताना त्यांच्यासाठी नव्हे तर प्रत्येक नागरिकांसाठी सरकारी नोकरदार वर्ग आदबीने वागला पाहिजे असा अलिखित नियम आहे. श्रीवर्धन तालुक्यातील बागमांडला ग्रामपंचायतीच्या कार्यालयात एक विचित्र प्रकार पाहायला मिळाला. सुट्टीच्या दिवशी कार्यालयाला फोडून कुलूप लावून आतमध्ये कामकाज सुरू असल्याचा गजब कारभार सुरू होता. त्यासंबंधी महिला आणि पुरुष ग्रामस्थांनी विचारणा केली असता ग्रामसेवक ज्या पद्धतीने उत्तरे देत होता त्या त्यांच्या देहबोलीचे आणि अरेरावीचे दर्शन खूप खेददायक होते. जगद्गुरू संत गुरु नानक जयंतीच्या दिवशी देशभरात शासकीय कार्यालयांना सुट्टी असताना राष्ट्रपुरुषांच्या तस्विरीखाली बसून त्या मुजोर ग्रामसेवकाला अशी हिंमतच कशी झाली की त्याच्या तोंडून अशी भाषा निघावी. चित्रीकरण होत आहे अशी कल्पना देऊन देखील त्यांचा रुबाब एखाद्या नामचीन गुंडासारखा होता. पुरुषांसोबत बोलणे एक वेळ मान्य केले जाईल, पण महिलेसोबत बोलताना हा उद्धटपणा, स्त्रीदाक्षिण्य हा प्रकार आहे की नाही? ग्रामस्थ साधासुधा सवाल विचारत असताना त्या ग्रामसेवकांनी उच्चारलेल्या प्रत्येक शब्दाचा कीस काढून श्रीवर्धन तालुक्याचे तहसीलदार, रायगड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी कठोरात कठोर कारवाई करणे अपेक्षित आहे. जर सुट्टीच्या दिवशी तातडीचे काम तेही अशा असंवैधानिक पद्धतीने उरकण्याची घाई लागली होती तर ते काम कोणत्या स्वरूपाचे होते याची चौकशी झाली पाहिजे, किंबहुना पोलीस कारवाई करून या अधिकाऱ्यांची झाडाझडती घेतली पाहिजे अशी मागणी पुढे आल्यास काही गैर वाटणार नाही. जर ग्रामस्थांनी विचारलेला सवाल चुकीचा असेल तर चोरासारखे प्रशासकीय काम करणे कितपत योग्य आहे?
या घटनेची उच्चस्तरीय चौकशी न झाल्यास संसदीय प्रणालीला लागलेला हा काळीमा ठरेल. अशी ही बाबू मंडळीच लोकशाहीला लागलेली कीड असतात. दोष मात्र लोकप्रतिनिधींना जातो. हे सरकारी किडे पांढऱ्याचे काळे करतात आणि अंगुली निर्देश लोकप्रतिनिधींकडे होतो. हे असे प्रकार थांबवायचे जर असतील तर मात्र हे प्रकरण सिरियसली घ्यायलाच हवे. Sahaj Samachar याबाबतचा पाठपुरावा घेत राहील, कारण या गोष्टी न्यायव्यवस्थेसमोर जोवर येणार नाहीत तर लोकशाही फक्त कागदोपत्री घोषणासाठीच ठीक असेच म्हणावे लागेल.
उत्तरांसाठी किती दिवस फेऱ्या मारायच्या?
कसलं उत्तर तुमचं राहिलंय?
आता आम्हाला क्षुल्लक कारण ते तुम्ही तुमच्या ह्याने सही केलं, तुम्ही देणार नाही.
लिहून दिलेलं आहे ना, ते कुठं आहेत पत्र?
चहा पाठव.
मेरा तू पण साक्षीलाच लक्षात ठेव, इथं हे केलेलं आहे लॉक.
मी चहासाठी त्यानेच फोन लावलेला, चहा पाहिजे.
हा नाही नाही, पण बरोबर आहे, पण तू आहे ना बाहेर ना लॉक आहे पंचायतीला, लक्षात ठेव.
नाही पण साक्षीला हाय तिथं. हा, आणि उद्या न्याय बोलशील.
नाही,
नाही, मी शूटिंग केलंय पूर्ण, बाहेर ना लॉक पासून शूटिंग केलंय सगळे मी.
अगदी आतली पण काढून घ्या ना.
हा नाही नाही, बास बास, एवढी चिकार आहे.
हा, मग निघा.
आणि तुमचे उत्तर आहेत ना, निगा म्हणजे काय? निगा म्हणजे काय?
आज सुट्टी आहे, आज
नाही तुमच्या
निगा म्हणजे काय?
सुट्टी आहे ऑफिसला.
निगा म्हणजे काय?
असू दे, पण तुमचे नेमके वार किती, वार कुठले कुठले आहेत तुमचे आम्हाला
मग सुट्टीचे मग तुम्ही कुठं होतात मला सांगा? एवढे दिवस तुम्ही कुठं होतात?
सरपंच
हा
माहिती नाही.
जाऊन विचार.
नाही, पण तुम्ही एवढे दिवस कुठं होतात सांगा?
हा, महिनाभर आम्ही फेऱ्या घालतोय.
सुट्टी टाकला होता?
हा, म्हणजे आम्हाला कामं नाही म्हणून फेऱ्या घालतोय.
पण ही पद्धत सांगा मला, ही लॉक लावून काम करण्याची पद्धत कुठली?
माझे वैयक्तिक काम आलेलं आहे.
हा.
चला काय निघा.
हम्म.
सगळं कुठं. चला.
Sahaj Samachar करता मकसूद नजिरी, श्रीवर्धन.